काँग्रेस नेते युवराज आबा करनकाळ यांच्या घरी आई कानबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता धुळे शहरातील पारोडा रोडवर असलेल्या फुले कॉलनी येथील सत्तावीस ब कृष्णकमल निवासस्थानी काँग्रेसचे नेते युवराज आबा करनकाळ यांच्या घरी निवासस्थानी आई कानबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने स्थापना करण्यात आली. तदनंतर सलग आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य विसर्जन कार्यक्रम उत्साहात पार पडला. तर यावेळेस सुरुवातीला या ठिकाणी आई कानबाई माता उत्सव निमित्त आई कानबाईची या ठिकाणी आरती करण्यात आली. तदनंतर भव्य डीजेच्या तालावर नाचत गाजत संपूर्ण धुळे शहरातून पांझरा नदी किनारी आई कानबाई माता उत्सव निमित्त कानबाई विसर्जन या ठिकाणी करण्यात आले. अतिशय ढोल ताशाच्या गजरात डीजेच्या तालावर नाचत गाजत या ठिकाणी संपूर्ण करनकाळ परिवार करनकाळ परिवारासह भाविक मोठ्या संख्येने या भव्य विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी भिवसन सोनूजी करनकाळ, सौ प्रमिला भिवसन करनकाळ, युवराज आबा करनकाळ, सौ लीना युवराज करनकाळ, विजय भिवसन करनकाळ, सौ सीमा विजय करनकाळ, प्रीतम युवराज करनकाळ, सौ प्राजक्ता प्रीतम करनकाळ, चिरंजीव रुद्र विजय करनकाळ, चिरंजीव राजवीर प्रीतम करनकाळ आदी सर्व संपूर्ण करनकाळ परिवार व भाविक या ठिकाणी उपस्थित होते.